नमस्कार मंडळी, मी संतोष पड्याल, संतोष पड्याल व्लॉगवरती पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आपल्या चॅनलवरती आणि पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. मित्रांनो, आजचा दिवस आहे अगदी खूप आनंदाचा दिवस आहे आणि कोकणामध्ये म्हटल्यानंतर आनंदाचे दिवस. पण कोकणात पुन्हा एकदा सांगतो की आपली जमीन असेल, आपली जागा असेल आणि आपलं इथं खरं सगळं अस्तित्व असेल तरच आपण इथे टिकून राहू शकतो. म्हणून कुणीही जमीन विकू नका, जागा विकू नका आणि आपल्या जागेत उत्तम अशी लागवड सगळी आणि उत्तम असं सगळं या जागेचं संवर्धन करा आणि जागेमध्ये काहीतरी या निसर्गामध्ये जो सगळी फळबाग जे झाडं आहेत ती झाडं लावण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो सांगतोय, कारण का कोकण म्हणतोय आमचं, पण कोकण आमचं नसून हे विकलं जात आहे दुसऱ्याला आणि त्याचीच आपण काय घ्यायची दक्षता घ्यायची. तर पुन्हा एकदा सांगतो, चॅनलवर कोण नवीन असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, बेल आयकॉन बटन ऑल करायचं नाही. आत्ता आपण जाऊया तळीच्या गणपती विसर्जन घाट, सॉरी गणपती विसर्जन घाट बनवायला जातं आणि कसा घाट बनवतोय नक्की पाहायचा आहे आपण सगळ्यांनी आणि व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला बघूया गणपती घाट बनवण्यासाठी कसा बनवतोय आम्ही ते. तर मंडळी, तळीचं काम अगदी कालच्यापासून चालू झालेलं आहे आणि आज जवळजवळ अर्धवट काम, अर्धं काम झालेलं आहे आणि आज पुन्हा एकदा माणसं गावाची अगदी आज आपण मजुरी केलं आहे, कारण काल गावसाचा मोडा होता, परंतु आज काय केलं आहे की संपूर्ण मंडळींचा, कारण का दोन दोन दिवस मोडं करणं शक्य होत नाही आणि जवळजवळ हे तळीचं काम आपण बघतो. तर प्लेटा वगैरे लावून झालेल्या आहेत मस्तपैकी, एक 5-6 फूट खोल असणार आहे ती आणि अगदी पाणी बिणी घालायचं कामसुद्धा चालू आहे, आपण बघतो इकडे सगळ्या प्रकारे. आणि माणसं अगदी जोमाने कामाला लागलेली दिसतात आपल्याला सगळी. इथून आपली पायडी असणार आहे उतरायला, अजून पायडीचं काम चालू नाही झालेलं आहे. आणि हा साईडने दिलेला काठाडा अगदी. आणि तर दुसरं हे आपण काय केलं इकडे वरच्या बाजूला गणपती बसण्यासाठी, कारण का गणपती विसर्जन ती तळी आहे आणि त्याकरता तळी विसर्जन करता, कारण खाली डोंगराळ भागात अगदी आत्ता पूर्वीसारखी माणसाची ताकद नसल्यामुळे चालत जावं लागतं आणि म्हणून इथे तळी आपण बांधतोय. सगळ्या जवळजवळ 15-16 गणपती असतात आणि हे गणपती विसर्जित करण्यासाठी हे आवर्जून खास करून गावाच्या वतीने श्रमदानाने म्हणा किंवा पैशाने आर्थिक सगळ्या बाजूने हे तळं बांधण्यात येत आहे. काम प्रोसेसमध्ये अजून वरती मंडईसुद्धा आपण बघतोय कामाला लागलेली आहे जबरदस्त अशी. जवळजवळ तळीची उंची जवळजवळ खोली एक 6 फूट आहे, 6-6.5 फूट आहे. तर अशा प्रकारे या तळीचं काम जोरात चालू आहे. बघूया पूर्ण काम होईपर्यंत आपण शेवटपर्यंत बघणार आहोत. आणि अर्णव आणि पंड्या मला वाटतं काहीतरी बोलतायत, काहीतरी चालू आहे त्यांचा प्लॅन, कसं पोहायचं, कसं काय उड्या मारायच्या या झाल्यावरती, हां पाणी झाल्यावरती किती कुठे कुठे उड्या मारायच्या.
हे अर्णव, उड्या मारणार की नाही? बघ ना इकडे बघ, उड्या मारणार ना पाण्यात? हां, मग उंच उंच उडी मारणार ना? हां, दोघांचा प्लॅन म्हणजे चालू आहे. जवळ एकदा तळी झाली पाणी तुंबलं. ए विनोद, विनोद, ए विनोद, दोघांचा प्लॅन चालू आहे काहीतरी उड्या मारायच्या पाण्यात म्हणजे. हां, मग बसले दोघे, कसं काय पोहायचं कसं नाही चालू आहे प्लॅन ना रे बाबू. इकडे बघा, मग आता मदत करायची ना? हां बोल, आम्ही तळीच्या काम, बोला ना इकडे बोल, तळीच्या कामासाठी आम्ही पण आलोय मदत करायला असं बोल. हां,
तलीच्या कामासाठी आम्ही पण आलो.
इकडे बघून बोल. हां,
तलीच्या कामासाठी आम्ही पण आलो.
आणि आम्ही पोहायचा आनंद घेणार आहे असं बोल. बोल,
आम्ही पोहायचा आनंद घेणार.
पाऊस आला की मग येणार ना पोहायला?
हो.
हां, मग असं. तर की कशा प्रकारे आपल्या लहान मुलांनी सुद्धा कमेंट करून सांगितलेलं आहे आणि काम बघणारच आहोत, चालू आहे काम आपलं प्रोसेसमध्ये, पूर्ण काम झाल्यावर तुम्हाला नक्कीच दाखवतो. तर मंडळी बघतो आपण दुपारच्या सत्रापर्यंत झालेलं काम आणि बोरवे आपल्या सॉरी तळीचं गणपती विसर्जन तळीचं अगदी सगळ्या आपल्या गावातले कारीगर जे काम करतात, अगदी घरांचे वगैरे वेल्डिंग, सुतारकाम, कोण कोण सगळे जे काय कारीगर काम करतात त्या सगळ्यांनी मिळून एकीचं हे बळ जे दिसतंय आपल्याला, ते एकीचं बळ आपल्याला आपल्या नजरेसमोर दिसतंय आणि त्या एकीच्या बळाने अगदी सगळे कारीगर, बिगारी, छोटे मोठे काम करणारे गावातली लोकं, महिला वर्ग आपण मगाशी पाहिलं काम करताना, आणि सगळ्यांच्या या मेहनतीचं फळ आणि अशी मेहनत घेऊन भले काही लोकांना आपल्याला मोबदला पण देऊन आपण काम करतोय, काही गावाचा पण काल मोडा केला आपण बघितलं आणि हा अशा प्रकारे गावाचा मोडा करून अगदी आणि ही लेबर देऊन आपण हे अशा प्रकारे तळीचं काम करतोय आणि अशी मेहनत शेवटच्या एंडिंगला, कारण पाऊस जवळ येतोय आणि पाऊस जवळ येत असल्याने आपल्याला हे काम लवकरच आटोपात घ्यायचं आहे आणि त्यासाठी ही दुपारपर्यंत केलेली कामाची मेहनत आहे. संध्याकाळपर्यंत बघूया आता किती काम होतंय, नक्कीच काम बघत राहायचं आहे आणि गणपती विसर्जनच्या या तळीचा आनंद आपण नक्कीच घ्यायचा आहे. गणपती देऊन अगदी धमाल उडवायची आहे, अगदी आनंदाने नाचत वाजत गाजत गणपती आणायचे ते विसर्जन करण्यासाठी या तळी. इंजिनियर आलेत, कारण का सगळेच इंजिनियर आहेत, गावाचा प्रत्येक माणूस हा इंजिनियर आहे, तो जसा जसा जो टेक्निक देतो तसा तसा त्याप्रमाणे काम करायचं आहे. इथं विष्णू मोहिते, राजू, विशाल हे चिखले सगळे इंजिनियरच आहेत. मते तिकडे ते शिरे जोशी हे सगळे इंजिनियर आहेत आणि त्याप्रमाणे सगळ्यांच्या मतानेच हे काम होणार आहे आणि एकमेकाच्या विचारातूनच हा तळीचा काम घडतोय. आणि बघतोय आपण इथं पांडी वगैरे ठेवणार आहेत. PCC जवळजवळ झालेला आहे. दुपारच्या सत्राच्या नंतर काम चालू होत आहे. हळूहळू एक एक माणसं येत आहेत गडी. वातावरण सुद्धा अगदी पावसाचं निर्माण झालेलं आहे अगदी. हे बघा, पाऊस तर एकदम मला वाटतं पाऊस येण्याच्या मार्गावर ठेपलेला आहे, तर पाऊस कधीही पडू शकतो, काय सांगू शकत नाही.
तर त्यामुळे ह्या पावसाच्या अगोदर आपल्याला हे काम करायचं आहे. पाऊस तुंबला आणि पाणी आला तर एकेकाला आंघोळ घालूनच बाहेर काढायचं आहे मग. हा अर्णव उडी मारायलाच तयार आहे मला वाटतं. वरती बघताय वाट कधी तली होत आहे आणि कधी मी आतमध्ये उडी मारताय. हा बघतोय, आपल्याला निसर्गराजाने आवाज दिलेला आहे. तर मित्रांनो, जवळजवळ काम पूर्ण होत आलेलं आहे, अजून बरंचसं काम बाकी आहे.
ए बाबा, अजून माल मिळवा, हे गोणी आणा, 2-3 गोणी आणा.
आणि प्लेटा वगैरे लावून झालेल्या आहेत. तळीचं काम जवळजवळ 80% तयार झालेलं आहे.
अरे 50 रुपयाचं काम करायचं आहे तर 25 रुपयाचं काम करून चालेल काय?
सगळे आपली माणसं अगदी 6 वाजले तरी काम करतायत अगदी जोमाने.
बघितलास काय तो त्याला अंदाज सरपंच मॅडम तिथे तिथेच केलाय. महामांदाच बोललो माने का वाटपाडा कोण बोलला काय महामांदरचं.
6 वाजलेले आहेत संध्याकाळचे, तरी आपले जोमाने माणसं कामं करतायत. थोडीशी बाचाबाच वगैरे चालू आहे. तर समोर आपण बनवलाय तो काय आहे, गणपती बसविण्यासाठी कठडा बनवलाय, त्याचा अजून काम शेष आहे. तर अशा प्रकारे अजून काम आपलं बाकी आहे. पूर्ण काम झालं नक्की दाखवणार, तोपर्यंत हा लॉग बघायचा आहे. मंडळी, पावसाची सुद्धा रिमझिम सुरुवात झालेली आहे. पुन्हा भेटूया अगदी पुढच्या लॉगमध्ये. आठवणीने जरूर असंच तळीचं काम आणि या तळीमध्ये अगदी आनंदाने गणपतीच्या सर्व गणेश भक्तांना सगळ्यांना अगदी आवर्जून विनंती आहे की आपण आनंदाने यावर्षी गणपतीला यायचं आणि या तळीमध्ये विसर्जन आणि सोहळ्याचा आनंद घ्यायचा आहे. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.